Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor B's Positive Way.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये बँकिंगमधील विशेष अधिकारी ज्याला स्पेशालिस्ट ऑफिसर असं संबोधलं जातं, या ऑक्टोबर महिन्यामध्ये almost near to seven hundred vacancies आहेत. तर स्पेशल ऑफिसर बनण्यासाठी कुठल्या ठिकाणी, कुठल्या फील्डमध्ये, कुठल्या स्ट्रीममध्ये आपलं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, यासाठी काही अनुभवाचा क्रायटेरिया आहे का, किंवा या परीक्षेमध्ये जे काही परीक्षेच्या विविध फेजेस आहेत त्या फेजेस किती आहेत आणि आपल्या प्रोफेशनल नॉलेजचा या परीक्षेमध्ये कितपर्यंत आणि कुठल्या स्टेजवर उपयोग होईल, या सर्वांचा आढावा आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर चार पद्धतीने तुम्ही मला thank you म्हणू शकाल. एक, या व्हिडिओला लाईक करून, दोन, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून, तीन, टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करून आणि चार, या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पेटीएम नंबरवर एक व्हॉलंटरी डोनेटर व्हावं ही एक इच्छा आणि आकांक्षा, जेणेकरून भविष्यामध्ये मला असे अनेक व्हिडिओ बनविताना तुमचं मोटिवेशन मिळेल. Let's target competitive exam with Professor B's Positive Way. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक गोष्टीची पूर्णपणे कल्पना असणं गरजेचं आहे की जी काही इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग आणि पर्सनल सिलेक्शन ही जी काही बॉडी साधारणपणे चार पद्धतीच्या किंवा चार क्रायटेरियाच्या एक्झाम घेते. एक जी काही एक्झाम म्हटलं जातं त्याला रिजनल रुरल बँकिंगमध्ये अधिकारी किंवा ऑफिस असिस्टंट, ज्याला आपण क्लर्क या पदासाठी संबोधलं जातं. दुसरी जी काही जनरलाइज एक्झाम्स आहे की गव्हर्नमेंटच्या बँक्समध्ये एक प्रोबेशनरी ऑफिसर या पदासाठी, ज्यालाच असिस्टंट मॅनेजर किंवा मॅनेजमेंट ट्रेनी असं म्हटलं जातं, आणि याच गव्हर्नमेंटच्या बँकसाठी एक स्पेशल क्लेरिकल दर्जाची एक्झाम्स घेण्यात येत आहे. परंतु ज्या परीक्षेविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत की ज्या ठिकाणी ऑलमोस्ट नियर टू आपल्याला सिक्स फोर्टी फाईव्ह वॅकन्सी दिसतात, यालाच आपण स्पेशालिस्ट ऑफिसर असं म्हटलं जातं. न आता स्पेशालिस्ट ऑफिसर म्हटल्यानंतर बँकेमध्ये रेग्युलर बँकिंग वर्क प्रोफाईलपेक्षा काही स्पेशल फीचर्स असतात. फॉर एक्झाम्पल, ॲग्रिकल्चर ज्या काही बँकिंगचे विविध प्रोडक्ट आहेत त्या ठिकाणी फार्मरपर्यंत, एक आर्टिशियनपर्यंत या प्रोडक्टला किंवा या स्कीमला घेऊन जाण्यासाठी ॲग्रिकल्चर फील्डचे विशेष नॉलेज असणाऱ्या अधिकाऱ्यांची गरज असते. त्या ठिकाणी आपण त्याला ॲग्रिकल्चर ऑफिसरही असं म्हणतो किंवा त्याला आपण Agricultural Field Officer देखील म्हटलं जातं. आजच्या या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये ज्या पद्धतीनं ऑनलाईन बँकिंग डिजिटल व्यवहारांना अधिक उत्तेजन दिलं जातं, त्याच पद्धतीनं या डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून सिक्युरिटी कन्सर्न्स आहेत, काही सायबर क्राईम्स घडले जातात किंवा या ठिकाणी जे काही ऑपरेशन्समध्ये तांत्रिक गोष्टींची गरज असते त्या गोष्टी बनविण्यासाठी, त्यावरील प्रश्नांना सोल्युशन फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला त्या क्षेत्रातील I T तज्ज्ञ ऑफिसर लागतात. त्याचबरोबर आज बँकिंगमधील लोन केस सॉल्व करण्यासाठी, लोन रिकवर करण्यासाठी त्या अंगाने काही जे काही आपण म्हणूया की लॉचं नॉलेज आवश्यक असणारे जे काही स्पेशल प्रोफेशनल पीपल लागतात त्या ठिकाणी आपल्याला लॉ ऑफिसरही लागणार आहे. थोडक्यात ज्या काही आपल्याला स्पेशल ऑफिसर्सच्या पोस्ट आहेत त्या कुठल्या आहेत हे आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला ही परीक्षा जे काही विद्यार्थी त्या त्या विशिष्ट प्रोफेशनल नॉलेज हस्तगत केलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी अप्लाय करता येतं. या ठिकाणी नोव्हेंबरसाठी, नोव्हेंबर वीस वीससाठी या सहा पोस्ट आहेत. तर त्या पोस्टींचं नाव जर पाहिलं तर या ठिकाणी I T ऑफिसरची पोस्ट आहे, Agricultural Field Officer ची पोस्ट आहे, Rajbhasha अधिकाऱ्याची पोस्ट आहे, दुसरं आहे लॉ ऑफिसरची पोस्ट आहे, H R and personnel officers आहे आणि मार्केटिंगचे ऑफिसर्स आहे. प्रश्न पडतो की हे कुठल्या बँकेमध्ये आहे. ज्या अर्थी I B P S he exam conduct करते त्या अर्थी ज्या बँकेमध्ये आपण उद्या स्पेशालिस्ट ऑफिसर होणार आहोत त्या बँकेंना या ठिकाणी पार्टिसिपेटिंग बँक्स असं म्हटलं जातं. आणि आज घडीला नोव्हेंबर वीस वीसमध्ये या participation bank almost near to अकरा बँक्स आहेत. मे बी येणाऱ्या काळामध्ये गव्हर्नमेंटच्या नियमानुसार या पार्टिसिपेटिंग बँकची संख्या ही कमी कमी होत जाणार आहे. मे बी काही काळानंतर तुम्हाला ही संख्या पाच ते सहा गव्हर्नमेंटच्या बँक देखील दिसून येतील. परंतु जर आपण या विशिष्ट फील्डमध्ये आपलं ग्रॅज्युएशन जर असेल तर आपल्याला ही संधी गव्हर्नमेंटच्या बँकेमध्ये मिळते. हा सर्वात महत्त्वाचा आपण म्हणूया की क्रायटेरिया किंवा आलेली आपल्याला संधी म्हणूया. नेक्स्ट आपण जातोय की या पोस्ट मिळवण्यासाठी की मला कधीपर्यंत अप्लिकेशन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ही जी काही आहे ऑलमोस्ट आपल्याला हा वीस दिवसाचा एक विंडो पिरियड दिलेला आहे.
त्या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांचं तेवीस नोव्हेंबर वीस वीसमध्ये ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट अवेलेबल असतील त्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेला अप्लाय करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापर्यंत गेली दहा वर्षापासून I B P S दरवर्षी ही जी काही कॉमन रिक्रुटमेंट प्रोसिजर इम्प्लिमेंट करतं त्या संदर्भातील दोन हजार अकरापासूनची ही एक दहावी एस ओची परीक्षा आहे. हा संदर्भ या संदर्भात दिला की दरवर्षी ही परीक्षा असते, दरवर्षी आपल्याला निम्नलिखित ज्या काही एस ओच्या पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी ही वॅकन्सी किंवा परीक्षा घेतली जाते. म्हणजे हा जो काही सिलेबस आपला कॉमन असणार आहे तो दरवर्षी आपण आपला पर्सनल जॉब, पर्सनल एज्युकेशन्स किंवा प्रायव्हेट जॉब करत असताना गव्हर्नमेंट जॉबसाठी आपण अप्लाय करू शकतो. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी या तारखेसाठी पूर्णपणे प्रयत्न करा. आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी I B P S dot in या साईटवर जर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलंही आहे लेफ्ट हँडला सी आर पी, ज्याला कॉमन रिक्रुटमेंट प्रोसिजर असं म्हटलं जातं, आणि एस ओ म्हटलेलं आहे. या एस ओ ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला या संदर्भातील अगदी डिटेल ॲड पण दिसून येईल. आणि या ॲड्समध्ये जर तुम्ही नवीन विद्यार्थी असाल, यावर्षी नवीन ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर फोटो अपलोड कसा करायचा, कुठली डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे, आपली साईन कशी असावी, या संदर्भातील मी पूर्णपणे मार्गदर्शन आपल्या टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम या चॅनलच्या बँकिंग एक्झाम्समध्ये जे काही व्हिडिओज आहेत की आपलं प्रोफाईल कसं क्रिएट करावं या संदर्भात मी पूर्णपणे मार्गदर्शन केलेलं आहे. अजून एक दुसरा पॉईंट पहा की नोव्हेंबरमध्ये तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुमची प्री एक्झाम्स या ठिकाणी डिसेंबरमध्ये होते, या ठिकाणी तुमची मेनची एक्झाम्स जानेवारीमध्ये होते. आणि जर तुम्ही या करोना जी काही स्थिती आहे अगदी मन लावून काम केलं, मन लावून अभ्यास केला तर मे बी दोन तीन महिन्यामध्ये फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत आणि अप्रॉक्सिमेटली एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये तुम्ही बँकेमधील एक विशेष अधिकारी म्हणून सरकारी बँकमध्ये काम करू शकता. त्यामुळे ही संधी पूर्णपणे ग्रॅब करण्याचा प्रयत्न करा. आज आपल्याकडे या ठिकाणी जरी वन मंथचा पिरियड जरी असेल तर तुम्ही ग्रॅज्युएट स्टुडंट्स आहात, तुम्ही एक स्पेशालिस्ट अधिकारी म्हणून काम करणार आहात आणि या परीक्षेचा जर क्रायटेरिया जर पाहिला तर मला वाटतं दररोज एक टेन टू ट्वेल्व आवर्सचा अभ्यास जर केला तरी परीक्षा तुम्हाला इझिली क्रॅक करता येऊ शकेल. नेक्स्ट पॉईंट पडतो की सर या पोस्टसाठी वॅकन्सी किती आहे. जर आपण या ठिकाणी Agriculture Field Officer, ज्याला आपण ए एफ ओ म्हटलं जातं, नेक्स्ट स्लाइड्समध्ये मी तुम्हाला क्रायटेरिया देणारच आहे, परंतु नॅशनल लेवलला एक्झाम्स असल्यामुळे ऑलमोस्ट ऑल ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट, ज्यामध्ये फूड इंजिनिअरिंग आहे, फूड इंजिनिअरिंग आहे किंवा आपण असं म्हणूया की बी टेकच्या आहे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये, ॲग्री आहे, फॉरेस्ट्रीज आहे, हॉर्टिकल्चर्स आहे, ऑलमोस्ट ऑल ही सर्वात मोठी वॅकन्सीज आहे आणि यासाठी सर्वात अधिक कॉम्पिटिशन्स पण असणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्याला एम बी ए केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला दोन पोस्ट दिसतील. एक एच आरची पोस्ट दिसेल आणि मार्केटिंग ऑफिसरची पोस्ट दिसेल. आणि ऑलमोस्ट आता इंजिनिअरिंग फील्ड्समधले विद्यार्थी कम्युनिकेशन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल्स, इलेक्ट्रॉनिक या फील्डमधील देखील विद्यार्थी आहे. त्यासाठी जर पाहिलं तर या वॅकन्सी आपल्याकडे आहेतच. आपण थोडक्यात अजून क्रायटेरिया पाहूया. सर्वात महत्त्वाचं, जर या सर्व पोस्टसाठी जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी वीस ते तीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. आणि एज्युकेशनल जर क्रायटेरिया जर स्पेशल स्पेशली जर आपण पाहिला तर आपल्याला ही जी काही पोस्ट आहे ही आय टीसाठी फोर इयरचा आपल्याला इंजिनिअरिंग लागेल. यामध्ये तुम्हाला अगदी स्पेशली मेन्शन्स केलेला आहे कुठली फोर इयरची डिग्री पाहिजे. कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्स आहे, सायन्स आहे, I T आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन्स आहे आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड आपण त्याला इलेक्ट्रॉनिक्स किंवा इन्स्ट्रुमेशन्स आहे जे त्यातील आपण स्पेशलाइज आहे. Even post graduate degree in electronics, electricals आहे, टेलिकम्युनिकेशन्स आहे, इन्स्ट्रुमेशन्स आहे. तर जे विद्यार्थी या संदर्भातील असेल त्यांनी या पोस्टसाठी जरूर विचार करा. आणि ॲग्रिकल्चर फील्ड्समध्ये मी तुम्हाला सांगितलं अगदी बँकिंग आहे, ॲग्रोफॉरेस्ट्रीज आहे, ॲग्रिकल्चर बायोटेक्नॉलॉजी आहे, फूड सायन्स आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे, सेरिकल्चर्स आहे, डेअरी आहे, फूड टेक्नॉलॉजी आहे, ॲनिमल हजबंड्री आहे, हॉर्टिकल्चर्स, वेटरनरी. ऑलमोस्ट ऑलमोस्ट नाही, मी तर म्हणे ninety nine point ninety nine सर्व ॲग्रिकल्चरचे स्टुडंट ज्यांचं वय वीस ते तीस वर्ष वयापर्यंत आहेत ते या पोस्टसाठी एलिजिबल आहे. दुसरं, ज्या विद्यार्थ्यांनी एम ए आपलं जर आयदर हिंदीमध्ये असेल किंवा इंग्लिशमध्ये असेल, परंतु हिंदी हा जो काही सब्जेक्ट जर आपला डिग्री लेवलला असणं, बी एच्या डिग्री लेवलला असणं या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. दुसरं आहे Law Officer ची पोस्ट. आपण बार काउन्सिलचं एक सन्माननीय ॲडव्होकेट असणं यासाठी गरजेचं आहे. डिग्री आपल्याकडे एल एल बी असणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी एम बी एसाठी ज्या काही दोन पोस्ट मी तुमच्याशी मेन्शन्स केलेल्या आहेत, तर साधारणपणे की तुम्हाला या पद्धतीनं कुठल्याही फील्डचं तुम्हाला ग्रॅज्युएशन्स लागेल. जे विद्यार्थी एम बी ए आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांनी पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री केलेली असेल, कशामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री केलेली असेल तर एच आरसाठी पर्सनल मॅनेजमेंट आहे, इंडस्ट्रियल रिलेशनशिप आहे, ह्युमन रिसोर्स आहे, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट आहे, सोशल वर्क्स आहे, लेबर लॉज असेल. त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांची ग्रॅज्युएट आणि जी काही एम एम एस असेल, आयदर मार्केटिंगमध्ये असेल किंवा तुम्ही एम बी ए मार्केटिंगमध्ये जर केलेलं असेल तर ते विद्यार्थी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात. सहा पोस्ट आहे, सहा पोस्ट विशेष किंवा स्पेशल एलिजिबिलिटीज आहे, तेथे विद्यार्थी त्या त्या ठिकाणी अप्लाय करू शकतील. थोडंसं आपण जर पॅटर्नच्या पद्धतीने जर पाहिलं तर या ठिकाणी ही तीन पद्धतीने आपली एक्झाम्स होणार आहे. यातील ही प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ऑलमोस्ट सर्वांसाठी सेम आहे, परंतु ज्या ठिकाणी चेंजेस आहेत ते चेंजेस आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि ही ऑनलाईन एक्झाम्स.
फर्स्ट थिंग्स, ऑनलाईन एक्झाम्स यामध्ये सर्व एक्झामसाठी आपल्या निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ही निगेटिव्ह मार्किंग जर तुमचं रॉंग आन्सर असेल तर या ठिकाणी वन फोर्थ किंवा पॉईंट ट्वेंटी फाईव्ह मार्क्स या ठिकाणी मायनस होणार आहे. तिसरी गोष्ट, यातील जे काही मेन एक्झामचे सिक्स्टी मार्क्स आहे आणि इंटरव्ह्यूचे जे काही हंड्रेड मार्क्स आहे यापैकी तुमचं फायनल सिलेक्शन किंवा फायनल रँकिंगसाठी हे दोन एक्झामचे मार्क गृहीत धरले जाणार आहे. परंतु प्रीचे मार्क्स तुम्हाला मेन एक्झाम्समध्ये एक ॲपियर होण्यासाठी थोडक्यात एक स्क्रीनिंग म्हणून प्रिलिमिनरी टेस्टचा वापर केला जाऊ शकतो. आणि यानंतर मेन एक्झामचे मार्क्स तुमचे एटी मार्क्समध्ये कव्हर केले जातील आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स तुम्हाला कव्हर करण्यात येतील ट्वेंटीमध्ये. म्हणजे फायनली तुमचं स्कोअर कार्ड किंवा जी काही रँकिंग बनवली जाणार आहे ती या स्कोअर कार्डवर असणार आहे की ज्या ठिकाणी तुमचे शंभर मार्क गृहीत धरले जातील. आणि इंटरव्ह्यूसाठी ऑलमोस्ट तुम्हाला मिनिमम फोर्टी पर्सेंट मार्क किंवा चाळीस मार्क हे हंड्रेडपैकी मिळणं गरजेचे आहे. हे काही क्रायटेरिया मी तुम्हाला सांगितला, म्हणजे तुम्हाला प्री आणि मेन एक्झामिनेशन जी M C Q based questions आहे त्या ठिकाणी अधिक वेळ द्यावा लागेल. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट. मुद्दाम या ठिकाणी जो काही फरक मला तुमच्याशी मेन्शन करायचा आहे, या ठिकाणी हे Law Officer आणि राजभाषा अधिकारीमध्ये तुम्हाला एक इंग्लिश लँग्वेज आणि रिझनिंग दिसेल. फक्त एक स्पेशली जो काही सब्जेक्ट आपण म्हणूया की जनरल अवेअरनेसचा आहे, परंतु तो बँकिंग रिलेटेडच आहे. हे केवळ सहापैकी दोन पोस्टसाठी हा प्रीचा अभ्यास किंवा प्रीचा आपल्या सिलेबस दिलेला आहे. परंतु ज्यावेळेस आपण बाकीच्या पोस्टसाठी विचार करतो, ज्यामध्ये I T officer आहे, ए एफ ओ आहे, एच आर किंवा पर्सनल ऑफिसर आहे, मार्केटिंग ऑफिसर आहे, यामध्ये दोन सब्जेक्ट तर कॉमनच आहे, परंतु एक बारीक जो काही चेंज दिसतो तो आपल्याला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड या विषयामध्ये दिसतो. दोघांचे जर मार्क्स मॅक्झिमम मार्क्स जर पाहिले तर वन ट्वेंटी फाईव्ह मार्क्स आहे आणि यातील प्रत्येक सब्जेक्टला कट ऑफ असणार आहे जो I B P S त्या त्या वेळेस जाहीर करेल. त्याचबरोबर ओव्हरऑल कट ऑफ दिला जाणार आहे. जितक्या वॅकन्सीज आहेत त्याच्या साधारणपणे तीन पटीने विद्यार्थी मेनला अपियर होतील, किंवा आपण असं म्हणूया की शेवटी मेनच्या काळामध्ये मेन एक्झाम अपियर होत असताना किंवा maybe it is variable from कंडिशन्सप्रमाणे असेल, पण साधारणपणे आपण एक पाच ते दहा टाइम्स आपण या ठिकाणी लक्षात ठेवूया. परंतु सांगायचा मुद्दा असा की आपल्याला या ठिकाणी प्रत्येक विषयासाठी कट ऑफ आहे, त्याचबरोबर आपल्याला ओव्हरऑल कट ऑफ देखील हा पास करावा लागेल, ही रिक्वायरमेंट असेल. यात कट ऑफ झाल्यानंतर मेन एक्झामला तुम्ही अपियर होणार आहात. आणि मेन एक्झामला मी जसं बोललो की फक्त Rajbhasha Adhikari पेपर ठेवून जर पाहिला तर बाकीच्यांचे सर्वांचे पेपर हे एम सी क्यू बेस्ड आहेत. त्याचबरोबर हे तुम्हाला तुमचं प्रोफेशनल नॉलेज असेल, म्हणजे आय टीचे जर विद्यार्थी असेल तर त्याला त्याच्या ग्रॅज्युएशनचे क्वेश्चन्स जनरलाइज विचारले जाणार आहे. ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांना जनरलाइज ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडचे प्रश्न विचारले जाणार आहे. या ठिकाणी एच आर किंवा पर्सनल ऑफिसरला त्याविषयीचे प्रश्न विचारले जाणार आहे. मार्केटिंग ऑफिसरच्या विद्यार्थ्यांना generalise marketing M B A या विषयावर या ठिकाणी प्रश्न अपेक्षित आहेत. फक्त Rajbhasha अधिकारीमध्ये आपल्याला एक डिस्क्रिप्टिव्ह पेपर्स आपल्याला दिला जातो तो फिफ्टी मार्कचा, पण कम्पॅरेटिव्हली मोस्टली पेपर्स हा आपल्याला ऑब्जेक्टिव्ह बेस्ड क्वेश्चनच आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. तर सर्वात महत्त्वाचं ही जी काही I B P एसची जी काही एक्झाम Specialist Officer म्हणून आपल्याला सिक्स फोर्टी फाईव्ह जागांसाठी जी काही अपॉर्च्युनिटी आलेली आहे, या अतिशय आपण म्हणूया की अनएम्प्लॉयमेंटच्या काळात तर विद्यार्थ्यांनी या अपॉर्च्युनिटीचा पूर्णपणे फायदा घ्या. आणि बँकिंगच्या परीक्षेतले एक महत्त्वाचं वैशिष्ट्य जर पाहिलं, हेच विषय तुम्हाला अगदी एस बी आयमध्ये देखील दिसून येतील, even I B P S P ओमध्ये दिसून येतील, I B P S R बीमध्ये दिसून येतील, आर आर बीमध्ये दिसून येतील. म्हणजे जर तुम्ही रिझनिंगचा एकदा अभ्यास केला तर जोपर्यंत तुम्ही पास होत नाही सिलेबस तुम्हाला तोच दिसणार आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचा एकदा अभ्यास केला की तो सिलेबस तोच असणार आहे, मे बी टाईममध्ये, मे बी लेवलमध्ये, लेवल ऑफ प्रश्नाच्या मध्ये आपल्याला फरक दिसून दिसेल. हा बँकिंग परीक्षेचा कम्पॅरेटिव्हली अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये हा एक मी म्हणेन ॲडव्हान्टेज आहे. तर या सिक्स फोर्टी फाईव्ह वॅकन्सीचा पूर्णपणे फायदा घ्या आणि लवकरात लवकर एप्रिल दोन हजार एकवीसपर्यंत आपण बँकेमध्ये Specialist Officer व्हाल अशी सदिच्छा देतो आणि तुम्हाला मी best luck best of luck या ठिकाणी नमूद करतो.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.